भगवंत सांगतायत, दान धर्मादी साधनाने माझी प्राप्ती होणार नाही, त्यासाठी तुम्हाला धन धान्य देण्यासाठी जशी युक्ती लागते, शक्ती लागते. महाराज, तुमच्याकडे प्रेम आहे हो की नाही? बाकीच्यांच्या स्प्रिंगा कडक झाल्या आहेत का थंडीमुळे? तुमच्याकडे प्रेम आहे ना, तुम्ही प्रेमच द्याल. तुमच्याकडे धन आहे, तुम्ही दान द्याल, हो की नाही? तुमच्याकडे आस्था आहे, तुम्ही भक्ती कराल. तुमच्याकडे ज्ञान आहे, तुम्ही ज्ञान वाटण्याचं काम कराल. तुमच्याकडे वात्सल्यता आहे, तुम्ही करुणेचं काम कराल. तुमच्याकडे इज्जत आहे, तुम्ही इज्जतच द्याल. तुमच्याकडे तन मन धन अर्पण तर्पण समर्पण सर्व आहे, त्याच्या सुख आहे, ते तुम्ही सर्व दान कराल. ज्याच्याकडे तो स्वतः बेइज्जत आहे तो दुसऱ्याला इज्जत देऊ शकत नाही, तो बेइज्जतच करेल. म्हणून दान धर्मादी साधनाने माझी प्राप्ती होत नाही, त्याला जोड लागते ती ध्यानाची. लक्षात घ्या शब्द, दान धर्म केल्याने साधनेने माझी प्राप्ती होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ध्यान करावं लागेल, माझं चिंतन करावं लागेल आणि चिंतनाच्या माध्यमातून तुम्हाला दान करायचंय, धर्म करायचा आहे, पुरुषार्थ साठवायचा आहे. मग ते कशा प्रकारचं दान करायचंय हे गरुड पुराण सांगतंय.